श्रावण महिना म्हणजे शिवभक्तांसाठी पर्वणीच. महाराष्ट्रात बारापैकी पाच ज्योतिर्लिंग असून त्यातील तीन मराठवाड्यात आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असलेल्या वेरूळ येथील घृष्णेश्वर, हिंगोलीत औंढा नागनाथ व बीडच्या परळीतील वैद्यनाथाचे मंदिर हे शिवभक्तांसाठी श्रावण मासात पर्वणीच ठरतात. इथल्या ज्योतिर्लिंग दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होते. या मंदिरांचा इतिहास काय, दर्शनासाठी कसं जायचं, मंदिर कोणत्या वेळी उघडतं, असे अनेक प्रश्न भाविकांना पडतात. चला आज मराठवाड्यातील तीन ज्योतिर्लिंगांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Shravan महिना हा सणांचा महिना म्हणून ओळखला जातो. श्रावणी सोमवारला असणाऱ्या धार्मिक महत्वामुळे शिवालये गजबजलेली असतात. छत्रपती संभाजीनगर पासून तीस किमी अंतरावर असणाऱ्या वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिराचा उल्लेख शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारतात आढळतो. सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराव यांनी या मंदिराचा प्रथम जीर्णोद्धार केला. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांनी पुन्हा मंदिराची पुनर्बांधणी केली. लाल रंगाच्या दगडांचा वापर, शिखरावर नक्षीकाम हे या मंदिराचं वैशिष्ट्य. शिवलिंगाची स्वयंभू पिंड ही गर्भगृहात आहे. मंदिराजवळ शिवालय तीर्थ असून छप्पन पायऱ्या आहेत. वेरूळच्या घृष्णेश्वरला कसं जायचं? वेरूळला जाण्यासाठी छत्रपती संभाजीनगरहून एस टी आणि खाजगी वाहने मिळू शकतात. धुळ्याकडे जाणाऱ्या बस वेरूळला थांबतात. वेरूळ परिसरात हॉटेल्स, रिसॉर्ट असल्यामुळे उतरण्याची फारशी अडचण नाही. परंतु संभाजीनगरपासून जवळ असल्याने भाविकांना एका दिवसात वेरूळचे मंदिर, लेण्यांचे दर्शन घेणे शक्य आहे. वेरूळ येथील घृष्णेश्वराची वेळ पहाटे साडेपाच ते रात्री नऊ आहे. मात्र श्रावण महिन्यात पहाटे तीन ते रात्री अकरा पर्यंत मंदिर दर्शनासाठी उघडे असते. आता पाहू बीड जिल्ह्यातील परळीचा वैद्यनाथ. यादवांच्या काळात श्रीकर्णादीप हेमाद्री यांनी मंदिराची उभारणी केल्यानंतर अहिल्यादेवींनी आपल्या कार्यकाळात मंदिराचा जीर्णोद्धार केला. आकर्षक लांब पायऱ्या, आकर्षक प्रवेशद्वार, सभामंडप व गाभारा समपातळीवर असल्याने दर्शनास सोपे असणारे वैद्यनाथाचे मंदिर आहे. हेमाडपंथी आणि आकर्षक शैलीकाम असणाऱ्या मंदिराचा परिसर खूपच प्रशस्त आहे. वैद्यांचा स्वामी अशी भावना असल्यामुळे परळीचा महादेव पिंडीला स्पर्श केल्यास रोग बरे होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. परळीच्या मंदिराची वेळ पहाटे पाच ते रात्री साडेदहा पर्यंत आहे, पण सोमवारी रात्री बारा वाजेपर्यंत मंदिरात भाविकांना प्रवेश मिळतो. वैजनाथाच्या दर्शनाला कसं जायचं? परळी हे रेल्वे आणि रस्ते मार्गावरील महत्त्वाचं तालुका स्थान आहे. परभणी लातूर रेल्वे मार्गावर परळी वैजनाथ आहे. परळीतही हॉटेल, लॉज, शासकीय विश्रामगृह आणि भक्तनिवास आहे. हैदराबाद, निजामाबाद, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बिदर, नागपूर, धनबाद आदी ठिकाणी जाणाऱ्या रेल्वे परळीहून जात असल्यानं रेल्वे मार्ग सोयीचा आहे. तसेच राज्यातील महत्त्वाच्या ठिकाणांहून बसगाड्यांची देखील व्यवस्था आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी आदी ठिकाणांहून एस टी बसगाड्या उपलब्ध आहेत. आता पाहू औंढा नागनाथ. हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचा संदर्भ थेट पांडवकालीन आहे. पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासाच्या काळात मंदिर बांधल्याचं म्हटलं जातं. अर्थात पुढे यादव काळात मंदिराची बांधणी झाली. चुना न वापरता केवळ खाचा करून मंदिर बांधलं असून हेमाडपंथी शैलीचे हे मंदिर आहे. मंदिरावर आकर्षक असे कोरीव काम असून महादेवाची पिंड गाभाऱ्यात आहे. इतर दोन ज्योतिर्लिंगाप्रमाणेच या मंदिराची नव्याने उभारणी अहिल्यादेवींनी केल्याचं मानलं जातं. संत नामदेव कीर्तन करत असताना तत्कालीन पुजाऱ्यांनी त्यांना अडवलं व मंदिराच्या मागील बाजूस ढकलले. नामदेवांनी अत्यंत भक्तिभावानं पांडुरंगाचा धावा केला तेव्हा संपूर्ण मंदिर फिरले आणि महाद्वार नामदेवांच्या दिशेने आले अशी आख्यायिका आहे. यामुळे औंढ्याला वारकरी जगतातही मानाचं स्थान आहे. एरवी औंढा नागनाथ येथील मंदिर पहाटे चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत उघडे असते, पण श्रावणात ही वेळ दहा वाजेपर्यंत असते. औंढा नागनाथला कसं जायचं? हिंगोलीहून औंढा नागनाथ तीस किमी अंतरावर आहे. नांदेड, परभणी, हिंगोलीला रेल्वेनं उतरल्यास तेथून बस, खाजगी वाहनाने औंढ्याला जाता येतं. एम टी डी सी भक्तनिवास हॉटेलची व्यवस्था असली तरी भाविक हिंगोली, परभणी, नांदेड येथे थांबण्यास प्राधान्य देतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.